मला अजून तो दिवस आठवतो मी रोहितला विचारलं होतं म्हटलं रोहित सगळे म्हणतायत हे लोक पैसे वाटायचं आपलं काय रे म्हटलं म्हणजे काय म्हणजे आपण असं कधी केलं नाही आत्या आजोबा रागवतील नाही करणे काही असं म्हटलं अरे हो पण त्यांनी वाटलं तर काय करायचं काय काळजी करू नका बघूया बघूया म्हटलं अरे बघूया म्हणजे काय करूया तर तो म्हटलं आत्या दोन नाही मी बघतो बघतो म्हणजे काय बघतो बघतो नंतर ज्या दिवशी मतदान झालं रोहित पवारांनी जो व्हिडिओचा धडाकात लावला होता मी त्याला म्हणलं तू मतदानाचं बघ रे तू व्हिडिओ कशाला छान पाठवत आहे तो जो व्हिडिओ नंतर व्हिडिओ दणका हा पैसे वाटतोय तो, तो पैसे वाटतोय कोण शिव्या घालतोय बापरे बापरे काय दिवस बघायला लावले पांडुरंगा रंगा खरंच आहे काय व्हिडिओ त्या दिवशी बघायला मिळाले मी तर आयुष्यात कधी असं मनात पण आलं नव्हतं अशी नको नको ते व्हिडिओ कधी बघायला एकशे त्रेचाळीस कंप्लेंट केले किती एकशे त्रेचाळीस कंप्लेन आणि बँक मला तर देशातून फोन यायला लागले सुप्रिया कोणसा बँक आहे तुम्हारे निर्वाचन क्षेत्र मे जो चोवीस घंटा चालू आहे गल्ली पासून दिल्ली सगळ्यांचे फोन आले उत्तर प्रदेश मधून फोन आला कोणता बँक आहे खाता खोलना आहे काय मी सांगितलं अरे उत्तर प्रदेश मे याचा बँक नाही आहे हे वेल पुन्हा स्पेशल आहे पण त्याच्यानंतर ऍक्शन झाली परत काय काय झालं